ओम शांती. 18 जानेवारी 2003ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे ब्राह्मण जन्माच्या स्मृति ने समर्थ बनून सर्वांना समर्थ बनवा. मुलांचा स्नेह बापदादांनाही स्नेहाच्या सागरात समावून घेतो. बाबांनी पाहिले प्रत्येक मुलामध्ये स्नेहाची अटूट शक्ती आहे. ही स्नेहाची शक्ती प्रत्येक मुलाला सहजयोगी बनवत आहे. प्रत्येक ब्राह्मण आत्म्याचा ब्राह्मण जीवनाचा आदिकाळ स्नेहाच्या शक्तीनेच भरला आहे. स्नेहामुळेच बाबांच्या ज्ञानात आले आहे. आजच्या दिवसाला स्मृती दिवसही म्हणतात. सगळ्यात पहिली बाबांनी दिलेली स्मृती मी कोण, या स्मृतीनेच नवा जन्म दिला. वृत्ती, दृष्टी, स्मृती परिवर्तन केले. अशी स्मृती आली की रुहानी खुशीची झलक डोळ्यांमध्ये, मुखावर येऊनच जाते. मुलं स्मृतींची आठवण करतात आणि भक्त माळ जपतात. एक जरी स्मृती अमृतवेलेपासून कर्मयोगी बनण्यामध्येही नेहमी नेहमी आठवत राहिली तरी स्मृती, स्वमानाची स्मृती समर्थ स्वरूप बनवून देते. कारण जशी स्मृती तशी समर्थी बनते. म्हणून आजच्या दिवसाला समर्थ दिवसही म्हणतात. बाबांची दृष्टी पडताच आत्म्यांमध्ये समर्थी येते. सगळ्यांनाच याचा अनुभव आहे. मनापासून बाबा म्हटले की समर्थीचा अनुभव होतो, कारण बाबा हजर होतो. बाबाची सोबत असली की समर्थीचा अनुभव होतो. बाबा म्हणतात, हे समर्थ आत्मा, आता अन्य आत्म्यांनाही समर्थ बनवा.
संकट आले की ईश्वर आठवतो, पण शक्तींना श्री गणेश आणि हनुमानालाही जास्त आठवण करतात, त्यांची जास्त पूजा करतात. भक्त लोक म्हणतात, हे कृपालू दयालू रहम करा, कृपा करा. बापदादांना जेव्हा असा आवाज ऐकू येतो तेव्हा शक्तींना आणि देवांना बाबा आठवण करतात. बाबा म्हणतात, शिवरात्रीला मोठे मोठे प्रोग्रॅम करा, सर्वांपर्यंत संदेश गेला पाहिजे. कमीत कमी एवढे तर समजले पाहिजे की आपला बापाचा जन्मदिवस आहे. कमीत कमी एक आत्म्याला तर आपले बनवा. बाबांना पुढच्या सीजनमध्ये ऐकायचे आहे की 9 लाख ब्राह्मण आत्मा बनले. संकल्पशक्ती खूप मोठी शक्ती आहे. प्रत्येकाने आपल्या श्रेष्ठ संकल्पाचे महत्त्व स्मृतीमध्ये ठेवायचे आहे. बाबांनी पाहिले जास्त मुलांचा अमृतवेलेमध्ये याद आणि ईश्वरीय प्राप्तींचा नशा खूप चांगला राहतो. पण जशी जशी कर्मयोगीची स्टेज सुरू होते फरक पडत जातो. कर्म करत असतानाही स्मृती ठेवायला पाहिजे. वेगवेगळे स्वमान घेतलेली आत्मा करावणहार होऊन या कर्मेंद्रियांद्वारा कर्म करवून घेणारी आहे. ह्या कर्मेंद्रिया कर्मचारी आहेत, पण कर्मचारींकडून कर्म करवून घेणारी मी करावणहार न्यारी आत्मा आहे. ब्रह्मा बाबांनी सुरुवातीला अभ्यास केला होता. मी आत्मा आहे, जसोदा आत्मा आहे, ही मुलं पण आत्मा आहेत. हा पहिला पाठ, मी आत्मा आहे, याचा नेहमी नेहमी अभ्यास करायला पाहिजे. बाबा रोज रात्री कचेरी लावत होते. मालिक बनून या कर्मेंद्रियांकडून हालचाल विचारत होते.
प्रत्येक कर्मेंद्रियांकडून काय चूक झाली, काय बरोबर झाले याचा विचार करत होते. बाबांप्रमाणे आपणही कर्मेंद्रियांकडून काय काय कर्म झाले याचा विचार करायला पाहिजे. ओम शांती.